चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
मला मेळ लागत नाही, मी वजन टाकतो मला उगा असं उगं करायचं असं. हां, काय काय केलं मेळ लागत नाही, काय काय टाळ्या वाजवायचा मेळ लागत नाही. एकदा मी तिकडं साताऱ्याकडे गेलतो, मी आणलं, मी लहान होतो तेव्हा माझी माय मेली तर टाळ्या वाज मेरमेला माय मेली टाळ्या त्याच्यात काय वाजवायचं, कुठं बी टाळ्या वाजवणार महाराज, कुठे बी, लक्षात आलं का? पण ती मला ते येत नाही, पण मला ऐकायचा नाद आहे, हे लक्षात ठेवा, बरोबर आहे का नाही? आणि ही सगळी मंडळी गुणवानाची चाहतीन गुणी जाणवा मनातून प्रेम करणारी ही सगळी मंडळी. तुका म्हणे शेष शेवीन आवडी वचन न मोडी बोलिले ते तेची माझे हित करीती सकळ जेणे हा गोपाळ कृपा करे. खरं म्हणजे आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. इथं कीर्तन मी करावं असं काही नाही, आपण सगळे ते योग्यतेचे आहात. आपल्या संप्रदायाच्या नियमानं कुणीतरी उभं राहायचं आणि तासभर बोलायचं या नियमानं माझी निवड बोलाय जरा चाबरा असल्यामुळं केल्यामुळं तुमची मी मनापासून, नाहीतर माझे काय मी बोलायला थोडासा बघ तोंडाळ आहे, बाकी काही नाही, लक्षात आलं का? उगं बोलायला मला नाद आहे म्हणून मला उभा केले. आणि कीर्तनाचा बी कटाळा येत नाही मला. पण आता दुसरं खळं आपलं कीर्तन असल्यामुळं मला जावं लाग, काय करू आता, लक्षात आलं का? सगळी मंडळी आवर्जून अरुण महाराजावर प्रेम करणारी महाराष्ट्रात खूप मंडळी आहेत महाराज. आज खरं म्हणजे सगळ्याला इथं पोचणं शक्य नाही, पण महाराजांवर मनातून प्रेम करणारी मंडळी आपल्या परिसरात बी आहेत, खाली परळी भागात बी भरपूर त्यांची तिकडे शिकल्यामुळं. आणि हा लाख मेत आपले हिंगोली जिल्ह्यातून बघा तिकडून लाखाहून ते मला तुम्ही तारीख दिली तेच ना, हां आपण पुन्हा बोलू ह्याच्यावर, असू द्या ह्याच्यावर पुन्हा बोलू, मला झाले काय बघ गप्पा मारायचा जागा आहे होय, असू द्या. इकडे लक्ष द्या. म्हणजे लांबून लांबून मंडळी अरुण महाराजावर प्रेम करणारी काही मंडळी आणि काही विद्यार्थी मंडळी, गाजलेले कीर्तनकार गायक वादक मंडळी उपस्थित आहेत. हे अरुण महाराजांच्या प्रेमाची तो जाती ऐशी सर्वस्वाशी मुकावे, सर्वस्वाला मुकून सगळं बाजूला सोडून आज एवढ्याचा हिशोब केला तर 25 लाख, म्हणजे जर हिशोब केलाच तर असं म्हणायला लागलो मी, बरोबर आहे का नाही? पण फक्त प्रेम आणि त्या व्यक्तीकडून मी कुणाच्याच बाबतीत कधी कमी जास्त नाही आणि कधी मागं पुढं नाही, कुचाकुची तर विषयच नाही त्याच्यात, बरोबर आहे का नाही? निर्मळ मन जेवढं निर्मळ तेवढं बोलणं बी निर्मळ, आणि कलेबरोबर स्वभावाची जोड महत्त्वाची. एक काळ महाराज अरुण महाराज कदम हे वारं होतं, वारं लक्षात ठेवा, बरोबर आहे का नाही? आता संस्थेच्या निमित्तानं किती दिवस फिरायचं, म्हणून हे आपल्या हातून चार विद्यार्थी तयार व्हावेत गुरुजींच्या आशीर्वादानं, एवढी ही अरुण महाराजांची खऱ्या अर्थानं वृत्ती आणि महाराजांच्या खऱ्या अर्थानं या संस्थेच्या वर्धापन दिनाला आपण सगळे उपस्थित राहिलात. वेळी वाकडी सेवा माझ्याकडे सोपवली त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो. गुरुजींना आणि शिष्य परिवाराला मी मनापासून धन्यवाद देतो की गुरुजींचं आपण पूजन केलं आणि ज्याचा त्याला स्वाभिमान असला पाहिजे. आपल्याला आपल्या अरुण महाराजाचा स्वाभिमान हे लक्षात ठेवा. आपल्या जिल्ह्याचं ते वैभव आहे आणि महाराष्ट्रामध्ये की मृदंगाचा एक हिरा म्हणून त्यांची ओळख आहे, लक्षात ठेवा. म्हणून आपल्याला त्यांची आणि त्यातली त्यात कलाकाराची जाण कीर्तनकारानं 100% ठेवावी महाराज. बऱ्याचदा कलाकाराची जाण कीर्तनकाराला आता राहिली नाही, पण कीर्तनकाराला कलाकाराशिवाय वाजवणार गाणाऱ्याशिवाय तरी काय मजा आहे सांगा बरं महाराज. ही मंडळी आहेत म्हणून आपण सगळे आहोत. म्हणून आमच्यातलं काही थोडं आयुष्य कमी व्हावं आणि आमच्या गुरुजींना या चांगल्या कार्यासाठी आयुष्य लाभावं, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, प्रभूकडं प्रार्थना करूया. बाकी आता सगळे थोडं थोडं बोलणारच आहे. मी आता माझी सेवा या ठिकाणी समाप्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्या जमलेल्यांना मनापासून धन्यवाद. गुणीजन, गायक, वादक, इथं एकाचं नाव घेतलं की महाराज एकाचं राहून जातं, बरोबर आहे का नाही? पण सगळेच आपण उपस्थिताला मी विनम्र भावाने अभिवादन करतो. झालेली सेवा प्रभूचरणी, गुरुजींच्या चरणी समर्पित, आपल्या चरणी समर्पित करतो. माझ्या वाणीला या ठिकाणी पूर्णविराम. बोलण्याच्या ओघात काही चुकलं असलं तर माफ करा. मी आपल्या पाया पडतो. पाया पडून नसलं माफ करायचं मग काय करायचं करा, तेच काय एवढं लगे, बरोबर आहे का नाही? लय करून बी बघितलं आता काहीच व्हायना, काय करते तरी काय आता, बरोबर आहे का नाही महाराज? <laughs> जेवढं करायचं तेवढं करून बी बघितलेलंच आहे की, लक्षात आलं का? पण ही मंडळी आपल्या प्रेमातली आणि यांनी कधी अंतर पडू दिलं नाही. तर जेवढी बी जमलेली मंडळी महाराज, ते आंधळे महाराज असतील, लहानपणापासून अंगा खांद्यावर खेळवलं. नाना महाराज आपल्या महाराज लोकांपैकी कुणाचा बी कार्यक्रम असला की नाना महाराजाला फोन जाऊस तर हजर राहणारी व्यक्ती म्हणजे नाना महाराज कदम महाराज. की मित्रमंडळीवर मनातून प्रेम करणार, मग ती किती बी लांब येते निलांग्या पस्तूर बी, ही ध्यानात ठेवा, बरोबर आहे का नाही महाराज? किती बी लांब लांब येणार, निलांग्याला माझं कीर्तन तिकडं हजर होते, बालासाहेब महाराजाच्या कार्यक्रमाला तिकडं हजर. पण हे आमच्या माझ्या वैयक्तिक तर माझ्यावरच महाराजाचं एवढं प्रेम आहे की कुठल्या बी कार्याला महाराज आवर्जून उपस्थित असतात. आता पुढचं बोलू नका, मी आलो नाही असं म्हणजे बोलायचं होतं मला, पण राहू द्या उगा आता. <laughs> त्यांना म्हणायचं तुम्ही कधी चाल नाहीत, मी म्हणलं आता का, बरोबर आहे. पण हे विनोदाचं बोलणं झालं. पण सगळीच मंडळी आणि आपण <laughs> मी आता हे आपल्या तर टाळ्यात चालल्यात हो. लक्षात आहे. मी बी महाराज येतो वेळात वेळ काढून. आणि मागेही महाराज नाना महाराज वगैरे बोलले होते की प्रत्येकानं आपापल्या घरी असा एक दिवसाचा कार्यक्रम ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यातून कीर्तन हे वाजन आणि ऐकणं हे पलीकडचं आहे, हे निमित्त म्हणून आपल्याला एक साधना करायची, चिंतन करायचे, याच्यातून सगळ्याच्या भेटीगाठी होतात. आज अरुण महाराजामुळं महाराष्ट्रातले सगळे मंडळी एकत्रित आले का नाही सांगा बरं महाराज. म्हणून सगळेजण येत जा, प्रेमानं वागा राहा, आनंदानं राहा. आपल्या पिढीला तर सांगायची गरज नाही महाराज. तरुण पिढी याच्यामध्ये अग्रेसर आहे की तरुण पिढी एकमेकावर मनातून प्रेम करणारी तरुण पिढी आहे. म्हणून सर्वांना मनापासून धन्यवाद. सगळ्याच्या चरणी विनम्र भावाने अभिवादन आणि वाणीला पूर्णविराम. पुन्हा एकदा गुरुजींच्या संस्थेला आणि गुरुजींना उदंड आयुष्य लाभावं. एकदा जोरदार टाळ्या गुरुजींसाठी आपण सगळे वाजवा. सगळ्याला विनंती करू आणि या ठिकाणी थांबू. मला बी थांबा वाटा नाही, पण आता काय करावं, बरोबर आहे का नाही? बंद करावं वाटा नाही, पण असू द्या, जड अंतकरणानं सेवेला विराम देतो आता. ज्ञानेश्वर.
परिचित असणारे, खरं म्हणजे मला ज्यांचा अभिमान आणि स्वाभिमान आहे असे आपल्या परिसराचं वैभव, बीड जिल्ह्याचा ढाण्या वाघ मृदंगाच्या क्षेत्रातला आमचे आदरणीय अरुणजी कदम गुरुजी. त्याचा पुढचं थोडंसं मास्टरचं कमी करा ते बेस. आणि गुरुजी आपल्याला विनंती इथं बसा आपण.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.